आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा. महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. देशभरात चर्चेत असलेल्या राजा रघुवंशी हत्याकांड प्रकरणी मोठा खुलासा झाला आहे. मेघालय पोलिसांसमोर राजाची पत्नी सोनम रघुवंशी आणि राज कुशवाह यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी राज कुशवाह आणि सोनम कपूरला आमने सामने आणलंय. ठोस पुराव्यासोबतच सोनम आणि राज समोरासमोर आल्याने त्यांच्याकडे लपवण्यासारखे काहीच राहिलं नाही. त्यामुळे अखेर सोनमने रडत रडत तिचा गुन्हा कबूल केलाय. मेघालय पोलिसांनी ऑपरेशन हनीमून अंतर्गत 23 मे रोजी शिलांगच्या सोहरात झालेल्या राजा रघुवंशी हत्येच्या तपासात मोठा खुलासा केला. पोलिसांनी सोनम आणि राज कुशवाह दोघांना समोरासमोर आणून चौकशी केली. 42 CCTV footage, रक्ताने माखलेले जॅकेट, सोनमचे रेनकोट आणि अन्य पुरावे समोर ठेवले. पुराव्याच्या दबावामुळे सोनमनं अखेर तोंड उघडलं आणि तिने गुन्ह्याची कबुली दिली. राज कुशवाह आणि तीन सुपारी किलर्स आकाश राजपूत, विशाल ठाकूर, आनंद कुर्मी यांच्यासोबत मिळून राजाच्या हत्येचा कट रचल्याने तिने तपासात सांगितले. हनीमूनच्या बहाण्याने सोनमने राजाला सोहराच्या निर्जनस्थळी नेले आणि इतर आरोपींना तिथले लोकेशन पाठवले. त्यानंतर सासूला अपरा एकादशीचा उपवास केल्याचे सोनमने खोटे सांगितले. ते हॉटेलच्या रेकॉर्डमधून तिने जेवण केल्याचं समोर आलं. हत्येनंतर सोनमने राजाच्या सोशल मीडिया अकाउंटवरून "सात जन्मों का साथ" ही पोस्ट पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी केली. पोलिसांना गुवाहाटी रेल्वे स्टेशनजवळ हत्येसाठी वापरलेले शस्त्र सापडले. दरम्यान मेघालय पोलिसांनी सोनम, राज कुशवाह आणि इतर तिन्ही आरोपींना अटक केली. सोनमने 9 जून रोजी उत्तर प्रदेशच्या गाझीपूर इथं सरेंडर केले. राजाचा काटा काढून राज कुशवाह सोबत नव्याने आयुष्याची सुरुवात करण्यासाठी सोनमने हे पाऊल उचलले, हे तपासात स्पष्ट झालं. या प्रकरणी राजाचा भाऊ सचिन आणि वडील अशोक रघुवंशी यांनी सोनमला फाशीची शिक्षा देत तिच्या कुटुंबावर सामाजिक बहिष्कार टाकण्याची मागणी केली आहे. तर सोनमचा भाऊ गोविंद यानेही हत्येतील आरोपींना फासावर लटकवल्याची मागणी करत आम्हाला या षडयंत्राबाबत काहीच माहिती नसल्याचं सांगितलंय.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.